नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि तोंडामध्ये घेताच कडक न होणाऱ्या अशा छान अशा नरम सुतासारख्या कापण्या म्हणजे शंकरपाळी पण कशी बनवणार तर त्या पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी आपण गूळ घेतलेले, तर गूळ विरघळून घ्यायचे. तर त्याच्यामध्ये आपल्याला त्याच वाटीने एक वाटी आपल्याला इथे पाणी घ्यायचे आहे. आता हे छान आपल्याला पाक न करता फक्त गूळ छान असं मेल्ट झालं पाहिजे, विरघळलं पाहिजे पाण्यामध्ये. पूर्ण आपल्याला हळून ते विरघळवून घ्यायचे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये वितळलं ना पूर्ण की मग पाक करायचं नाही किंवा उकळी काढून घ्यायची नाही आपल्याला इथे गुळाला छान असं. आणि घेताना गूळ आहे ना आपल्याला कापणीला असंच डार्क गूळ घ्यायचं आहे, त्याने कलर खूप छान येतं. मिक्स करून घ्यायचं मस्त. हे पहा पूर्ण असं पाणी आपलं मेल्ट झालेलं आहे गूळ पाण्यामध्ये छान असं वितळलं. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि पूर्ण पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे पहा इथे मी त्याच वाटीने दोन वाट्या पीठ एका मोठ्या वाटीमध्ये भरून घेतलं होतं. आता त्याच्यामध्ये आपल्याला खुसखुशीतपणा येण्यासाठी या चमच्याने मी दोन चमचे बारीक रवा वापरले. तुमच्याकडे जाडा रवा असेल तर तो रवा आहे ना थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता याच्यामध्ये आपल्याला त्याच चमच्याने आपल्याला दोन चमचे बेसन वापरायचे आहे. त्याने काय होतं, रवा घातल्याने मस्त अशी आपली खुसखुशीतपणा जे येतं ना ते रवा घातल्याने आपल्या शंकरपाळीला येतं. ते मिक्स करायचं. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला एक थोडासा छोटा पाव चमचा भरून आहे ना मीठ घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही हे बघा इथे मी मीठ घेतलेलं आहे तर तो घ्यायचा. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बडीशेप आणि सुंठ पावडर वापरू शकता. तर मी इथे नाही वापरत आहे कारण मुलं घरी खात नाहीत, तर ते नाही घालणार आहे मी. तुम्हाला असेल तुम्ही घालू शकता. हे आता मिक्स करून घ्यायचं आणि याच्यासाठी आता आपण मोहन तयार करणार आहोत. इथे मी मोहन तयार करणार आहे, तर आपण आधी छान असे तापवून घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला इथे मी साधारण छोटे आपण पोह्याला घेतो, आता मी घेतला होता त्याच चमच्याने आपल्याला, किंवा इथे मी दीड चमचा हा भरून पळी भरून तेल वापरलेलं आहे.
जास्त असं कडक होऊन द्यायचं नाही, म्हणजे अख्खा धूर निघेल इतकं गरम होऊन द्यायचं नाही. ते तेल फक्त आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, पूर्ण धूर निघेल त्याच्यातून, असं नाही गरम करायचं आपल्याला. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता, दोन तीन चमचे गरम करून. हे पहा तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण पिठावरती ओतून घ्यायचे. असं सगळीकडे आपल्याला हे पसरून छान ओतून घ्यायचे. आता तेल गरम आहे तर आपण गरम गरम तेलामध्ये हात न घालता असं एका चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की हाताने मस्त असं पूर्ण पिठाला तेल आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता हे पण पूर्ण पिठाला असं चोळून घ्यायचं. हे पहा पूर्ण या पिठाला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि आता पूर्ण पिठाला तेल कसं काही लागलं हे बघा, छान असा गोळा आपला तयार होतो. आणि हा गोळा आपण जोपर्यंत हाताने फोडत नाही तोपर्यंत तो फुटत नाही. तर असं हे छान असं परफेक्ट आपलं पीठ तयार आहे. आता हे जे आपलं गुळाचं पाक आहे ना ते आपल्याला छानसं एका गाळणीवरती गाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीफार घाण असते जाते, तर हे आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी आहे ना विलायची पावडर वापरणार आहे. इथे घट्टसर गोळा आपण तयार करून घ्यायचा आहे. हे पहा छान असं पिठाचा गोळा आपला तयार आहे. तर तुम्हाला जर जास्त शक्यतो गुळाचं पाणी झालं पाक तर काय करायचं, थोडंसं पीठ घ्यायचं लागलं तर, मला नाही लागलं तेवढ्याच पिठामध्ये आणि तेवढ्याच पाण्यामध्ये, शक्यतो तुमच्याकडे जास्त पाणी झालं तर थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं ओतून. हे छान असं तयार झालेलं आहे.
इथे तर थोडंसं आपल्याला वरतून तेलाचा हात लावायचा पिठाला आणि दहा मिनटं आपण हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला आहे की नाही. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनटं, रवा आहे तर थोडंसं त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण झाकण मारून दहा मिनटं ठेवून देऊया. आता आपण दहा मिनटानंतर पिठावरती झाकण काढून थोडा वेळ आपल्याला मळून घ्यायचं. आणि ह्याच्यातला एक भाग आपल्याला घ्यायचा आहे, ह्याचा गोळा करून तयार घ्यायचा आहे आपल्याला. आता पोलपाटवर आपण असंच ठेवून तो पहिला आपल्याला लाटून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने असं फिरवून पलटी पलटी करून आपल्याला. आता आपण इथे पोळी लाटून घेतलेली आहे. पोळीपेक्षा थोडी जाड अशी लाटलेली आहे. हे बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आता याच्यावरती आपल्याला खसखस आहे ना ते सोडायचे असे आणि थोडेसे हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायची ती. मग आपल्याला हे लाटणं फिरवून ना थोडीशी खसखस आपल्याला पूर्ण पोळीला बसली पाहिजे. तर तशीच आपण दुसऱ्या साईडलाही खसखस लावून घ्यायची. हे पहा, मस्त असं दिसायलाही खूप छान दिसतात. आता आपण इथे सुरीने कट करणार आहोत. ज्या साईजच्या तुम्हाला हव्या ते साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. हे पहा, आपण असं कट करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये लहान मोठ्या हव्या तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. हे पहा, मी अशा साईजमध्ये करून घेतलेले आहेत. हे पहा, आपण इथे सगळ्या पद्धतीने करून घेतलेले आहे. आता तेल मी गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इथे हलक्या हाताने असे सोडून द्यायचे. खूप साऱ्या नाही सोडायच्या.
हे पहा कशा फुलून आपल्या मनाने वरती आलेले. आता थोडंसं आपण हलक्या हाताने हलवून घ्यायच्या. आता हे झालेले आहेत, आपण काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. आणि असं आपण सगळ्या सोडून तळून घेऊया. हे पहा किती मस्त अशा झालेले खुसखुशीत अशा, खायला पण खूप छान लागतात. नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर व्हिडिओ शेअर करत जा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.